नमस्कार मित्रांनो, मी Sagan lande आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आज आलेले नदीक आणि मासे पकडायला. आपण ते बघू कसं मासे भेटतात का नाही आपल्याला, कारण बरेच दिवस झाले आपले गावाकडचं हिडू नाही आले. ते आज आपण एखादा हिडू बनवा म्हणला, बघू आता आपले मासे भेटतात का नाही. आणि आधी तुम्हाला धरण दाखवतो मित्रांनो, हे माझ्या पाठीमागं आहे हे धरण. आणि आपण टाकणारे वावरातून थोडं थोडं म्हणला कुठं मासे वगैरे भेटले तर. आणि हा पूर्ण असं भरलेले, ते मागच्या वेळी दाखवलं तर कमी होता, की यावर्षी पूर्ण असं भरून गेलेले बघा. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हे बघा इकडे वरती पण भरपूर असं गेलेले. आणि समोर आपल्याला गाडावर 2-3 मासं पण दिसतात आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपण आलेले आज धरणाक मासं पकडायला. तुम्हाला आता संपूर्ण असं धरणाचा एरिया दाखवतो, अशा प्रकारे आहे. आणि आपण टाकणार तिथं समोर जाळा, बघू आपल्याला किती मासे भेटतात. पाण्यात काय आपण उतरणार नाही, पाण्याच्या बाहेरून दाखवणार आहे. मित्रांनो, धरणाक आल्यानंतर आपल्याला अशी वेगळी असं मस्त आनंद येतोय, मस्त वाटतं एकदम. कारण काय माहिती आहे का, बरेच दिवस धरणाक मासं भेटले नाही, आजला आलेले मासं पकडायला. आणि हा आहे बारीक जुरा असं वरतून वाहत आलेला आहे बघा. आणि या समोर आहे हे बघा, इथून बांधापासून खाली ते लागते आणि तिथे आता जाळ टाकायचं का चालू आहे बघा. आणि इथपर्यंत टाकणार आहे आपण, बघू आपल्याला भेटतात तिथे. मित्रांनो, आपण जाळा टाकलेली आता चेक करायला लागलेले, बघू किती भेटतात ते. असा इथपर्यंत आपल्या लहान जास्त लांब नसल्यामुळं मासं एवढं नाही, जागा भरपूर इकडे राहिली ना. चला आपण आता वावरातच उसाकणार आहेत, बघू किती बाहेर आल्यानंतर मासं भेटतात. आता अंडरपॅन्ट दिसणार होते, हे बघा एकच मासा भेटलेले पाण्यामध्ये. आणि साईज काय एवढी भेट मोठी नाही, पण बरे. चला मग पुढच्या याला बघू. बैल बिल चांगलंच आहे माराची बारी. मित्रांनो, आपण छोटासा असा झुरा धरलेला आहे, म्हणजे तो बांधावर पाणी उडतंय का समोर, तिथून आपण एवढाच धरलेलं आहे अंतर. आणि हे बघ आपला हे झाड आहे, हे बघ, हे झाड आहे. दगडी घालायला सुरुवात करणार आहेत.
दगडी घे.
हे बघा, अशा प्रकारे दगड उचलायचे बघा, आणि खाली दगडी खाली बघून घ्यायचा आणि असं पाणी टाकायचे. हे बघा, आणि मग असं टाकीत टाकीत चालायचं जरा पुढं, आणि मग मग असं सगळं वर आलेलं आपल्या जाळ्या का पळणार आहे. हे बघा, आता आपण दगडी घालायला सुरुवात केलेली. हे बघा, आणि तिकडून अशी दगडी टाकायचं काम चालू आहे. हे बघा, आणि जेवढं मासं आलं असेल तेवढं आपले इथं भेटतील. खाली इथं टाकलेलं आपण. आपलं काय लांब मोठं झाड नाही, बारीक जाळ आहे रे. बार चाललेले इथं, फायरिंग चाललेले. दॅग the fire. हे बघा, दॅग the fire. Fire केल्याशिवाय नाही. हे बघा फायर, आता बसून फायर केलेले मी. वरच्या कुंडा टाकते, त्या कुंडा टाक वरच्या, त्या बांधाखाली टाक, बांधाखाली. आणि मित्रांनो, आता हे बघा सगळे मासे असं आपल्या इकडे पळून जाळ्यात गुत्ते, 2-3 गुतले असतील. बाकीचं हे जाळा एवढा खास नाही आपला, त्याच्यामुळे मग एवढं काही मासे भेटणार नाही आपल्याला. आत्ता आपल्या दगडी घालून झालेल्या आहेत.
म्हणून मला तुला आता गोळा करत आण, डायरेक्ट डायरेक्ट गोळा करत आण.
आतमध्ये का बार एक मासा गुंतलेला आहे आणि अजून आपल्याला पुढं
झाला माकाला झाला आता.
किती मासे भेटत बघ ना मित्रांनो.
कोण
आत्ता आपला जाळा काढायचं काम चालू आहे.
चिलाप्या आता किती गुतला किती नाही बा.
तर 2 चिलाप्या गुंतलेल्या सध्या
कोळाचं कसं नाही गुतलं?
आणि अजून बघणार आपण.
फेटा बुडला होता मला का माल गुतला आता.
तेव्हा चिलाप्या 2.
सगळं तशी बारीकशी बोट बनवून घे ना आपली फिरायला बाहेर. राहू दे राहू दे.
बघा इथे किती गुंतले, दोन म्हणजे आपले कालवंत झालेले मित्रांनो.
हा मध्ये लोड आल्यामुळं तरी फेटा मला हा कसा काय बुडाला एवढा फिरत.
आपण कडेला बघणार आहेत किती गुंतलेत.
साडे घालून माहिती का?
हे बघा, चार पाच मासे गुंतलेले आहेत अशा प्रकारे.
पडायची भीती
हे बघा, छान असे.
आमच्या आंटीची आद्र बंद करू तिच्या आणि असं कळत नाही.
हे बघा,
मासेच असं.
आता हे काढून घेऊ. चारच गुंतलेत म्हणजे कालवण झालेले ते. हे बघा, चिलापी जास्त भेटतात. आणि हा बघा, हा वेगळा मासे जरा तोंड वाचलेलंच आहे. आणि हे चिलाप्यात एक ठिकाणी दोन गुंतलेले आहेत. फायनली मित्रांनो, फक्त 3-4 मासे भेटलेले आहेत. कालवण झालेला आहे आजची मस्त असा रेसिपी. हे बघा मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, उद्यापासून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ गावाकडचे बघायला भेटतील. त्याआधी चॅनलला सबस्क्राईबर करून ठेवा. चला मग, thank you, धन्यवाद, बाय बाय.